शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, चांगलं उत्पन्न देणारं पीक म्हणून हरभरा या पिकाकडे बघितलं जातं, पण याच हरभरा पिकावर सध्या मर रोगाचा मर रोगाचा प्रादुर्भाव दिसून येऊन शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे आणि यामुळेच याचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण हा मर रोग फक्त हरभरा या पिकालाच नाही तर तो त्याची लागण शेतात असणाऱ्या हरभरा पीक जेव्हा संपेल तेव्हा पुन्हा एकदा जर या रोगाचा योग्य प्रकारे व्यवस्थापन झालं नाही तर पुढील पिकामध्ये सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येईल आणि आपल्या पिकाचं नव्वद टक्के देखील नुकसान करण्याची क्षमता या रोगामध्ये असते. म्हणूनही याचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते नेमकं कसं करायचं या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभले आहेत सन्माननीय अनिल गाभणे सर, जे कीटकशास्त्रज्ञ आहेत, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा येथे ते कार्यरत आहेत. नमस्कार सर,
नमस्कार नमस्कार,
खूप खूप स्वागत सर आपल्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, आता आपण सरांचं मार्गदर्शन तर ऐकून घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील अथवा आपल्याला आमच्याशी संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि इतरही आपले शेतकरी बांधव असतील ज्यांच्या पिकात हरभरा हे पीक आहे त्यांच्याशीही हा लाईव्ह वेबिनार अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या चर्चेत सहभागी होता येईल. सन्माननीय अनिल सर यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
हा नमस्कार मॅडम, नमस्कार शेतकरी बंधूंनो. आजचा जो वेबिनार आहे हा आपण कृषी विभाग आणि कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोद यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेला आहे. सदर वेबिनार हा जो आहे आपल्या हरभरा पिकावरील मर रोगाचे व्यवस्थापन या विषय आहे. कारण आता सध्या परिस्थितीमध्ये माहिती आहे आपल्याला की या रब्बी हंगामामध्ये हरभरा पीक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामध्ये कमी उत्पादन येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे तिच्यावर येणारा मर रोग. तसे तर रोग वेगवेगळ्या प्रकारचे आहे, पण मर रोग हा प्रामुख्याने येतो आणि याचं व्यवस्थापन सदर वेबिनारमध्ये आपण मर रोगाचा प्रसार कसा होतो, कशामुळे येतो, त्याच्यावर कोणकोणते उपाययोजना आहे, याची योग्य परिस्थिती कशी, याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं याविषयी आपण सखोल मार्गदर्शन घेणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, आपण याच्यासाठी सुरू करू. सर्वसाधारणतः आपल्याला माहित आहे की हरभरा पीक आपल्या भागामध्ये प्रचलित आहे. काही चिकपी होते, काही बेंगाल ग्राम म्हणतो, चना म्हणतो किंवा ग्राम या नावानं सुद्धा आपण याला ओळखतो. याच्यामध्ये जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचं याचं सर्वात महत्त्वाचं काही आरोग्याच्या दृष्टीनं किंवा याचे पोषण तत्व जे आहे हे सर्वात त्याच्यामध्ये जास्त आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर जीवनसत्व, अजीवनसत्व, क जीवनसत्व, व्हिटॅमिन बी याच्यामध्ये आहे. त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि याच्यामध्ये फायबरचं प्रमाण आहे, कोलेस्ट्रॉल कमी आहे. तर या दृष्टीने आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पीक आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तर जे काही पल्सेस आहे, कडधान्य, तर सेहेचाळीस टक्के आपल्या चण्याचा वाटा आहे आपल्या भारतामध्ये जे काही उत्पादन होते वेगवेगळ्या डाळीचं, डाळविर्गीय पिकाचं, म्हणजे याच्यामुळे आपल्याला याच्याकडे लक्ष देण्याची फार मोठी गरज आहे.
त्यानंतर जर पाहिलं याच्यामध्ये जर पाहिलं याच्यामध्ये जर क्षेत्र जर पाहिलं तर भारतामध्ये अकरा पॉईंट एक मिलियन हेक्टर आहे, महाराष्ट्रामध्ये एक पॉईंट चार आहे. उत्पादनाचा विचार केला तर याच्यामध्ये उत्पादकचा जर विचार केला तर नऊशे तीन किलो प्रति हेक्टर हे महाराष्ट्रामध्ये आहे, चौदाशे तीन किलो प्रति हेक्टर हे भारतामध्ये आहे. आणि याचा जागतिक लेवल जर विचार केला आपण तर जगामध्ये सर्वात जास्त आपण उत्पादन याच्यामध्ये करतो, भारतामध्ये होतं हरभऱ्यांचं. आणि भारतामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये याचं उत्पादन जास्त होतं. असे महत्वाचं पीक आहे, परंतु या पिकामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत, त्याच्यामुळे आपलं उत्पादन होते. त्यामध्ये अयोग्य जमिनीची लागवड असेल, उशिरा पेरणी असेल, वेळेवर पेरणी न झालं, त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा तंत्रज्ञानाचा अभाव किंवा अवलंब कमी प्रमाणात शेतकरी बंधू करताना दिसतात, त्याचा एक आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मर रोग, कारण मर रोगामुळे जर पाहिलं आपण याचं उत्पादन जवळपास वीस टक्क्यापासून तर नव्वद टक्क्यापर्यंत याचं व्यवस्थापन नाही झालं तर याचं उत्पादनात घट येऊ शकते. मर रोग आल्यानंतर आपल्याकडे फारसी उपाययोजना नाही, म्हणून सर्वात प्रथम आपल्याला याच्यावर येणारे रोग जर पाहिले आपण तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोग आहे फ्युजेरियम मर रोग, ज्याला आपण मर रोगानं संबोधतो. त्यानंतर पानावरील ठिपके आहेत, त्यानंतर अल्टरनेचे ठिपके आहे, कॉलर रॉट सुद्धा आहे. आधी जर पावसाचं प्रमाण झालं किंवा पाणी देण्यात आपलं जर चुका झाला तर हे व्हाईट स्क्लेरोशियम नावाची जी बुरशी असते ही आपल्या याच्यावर येते आणि असे आपले मुळं खराब होतात आणि त्यानंतरचा मर रोग म्हणजे पूर्ण झाड आपलं सुकते. परंतु आजच्या याच्यामध्ये वेबिनारमध्ये प्रामुख्याने आपण पाहणार आहे की मर रोग. आता मर रोग जो आहे हा जो आहे फ्युजेरियम ऑक्झिस्पोरियम नावाची जी काही बुरशी आहे ती सॉइल बॉर्न आणि सीड बॉर्न म्हणजे आपल्या जमिनीद्वारे किंवा बियाण्याद्वारे याचा प्रसार होतो. त्यामुळे ही व्यवस्थापन करणं जरासं किचकट आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी इथं लक्षात घेणं गरजेचं आहे की सर्वात महत्त्वाचं की मर रोग ओळखायचा कसा. तर मर रोग जर पाहिला तुम्ही तर पिकाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये मर रोग येऊ शकतो. पेरणीपासून दोन ते तीन आठवड्यापर्यंत आपल्याला जास्त दिसतो, त्यानंतर सहा ते आठवड्यापर्यंत दिसतो आणि पूर्णही काळामध्ये तो सहा आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव दिसतो. त्यानंतर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्याला आपल्या हरभऱ्याचे पानं पिवळे पडताना दिसतात आणि पिवळे पडतात आणि हळूहळू वाढतात. झाड एकदम आपलं वाळून जातं रोपावस्थेत जर पाहिलं आपण, आणि झाडं पिवळसर होऊन वाळतात आणि शेवटी जर पाहिलं आपण तर ते सहजरित्या आपलं झाड उपटले जाते आणि त्याचे मुळं आपल्याला कमी झालेले दिसतात. त्यानंतर जर पाहिलं आपण याच्यामध्ये जर मूळ मुळाचं जर आपण खोडून पाहिलं, मुळाचे जर दोन भाग करून पाहिले तिच्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची बुरशी अशी एक स्ट्रीप दिसते तुम्हाला इथे दिसते चित्रामध्ये, आणि अशा याच्यामध्ये हरभरा आपल्याला पॅचेसमध्ये वाळलेला दिसतो. तर याचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला पुढे बघूया, परंतु लक्षणे याचे जर आपण लक्षात घेतले तर यामध्ये आपलं झाड वाळणं सुकणं सुरू होते, थोडंसं पिवळं पडते, पिवळं पडल्यानंतर त्याचे पानं वाळतात आणि संपूर्ण झाड आपलं वाळून जातं. त्यानंतर जर या रोगासाठी जे पोषक वातावरण आहे, कुठं काही गोष्टीचा याच्यात अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा मर रोग आल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, परंतु त्याच्यावर फारसा उपाययोजना करू शकत नाही. म्हणून आपल्याला सर्वसाधारणतः कोणत्या परिस्थितीमध्ये ह्या मर रोग आपल्या जमिनीत वाढतो, तर साधारण परिस्थिती जमिनीत हवा खेळती पाहिजे, वेल ड्रेन सॉईल ज्याला म्हणतो आपण. एखाद्या वेळा कॉम्पॅक्ट किंवा जर तुमची वाळू मस्त आहे, चोपन्न म्हणजे ह्या जमिनी असतील समजा, त्याच्यामध्ये हवा खेळती राहत नाही, त्यामध्ये आपल्याला याचा प्रादुर्भाव जास्त असतो. तापमानावर याचा आणि जमिनीमध्ये ओलावा जर कमी असेल तर याचा परिणाम आपल्याला जाणवतो. त्यानंतर सामू, सामू जर आपल्याला जर याचा असेल तर सामू सुद्धा याच्यामुळे मर रोगाला प्रादुर्भाव कारणीभूत ठरतो. जर जमीन पाहिली तर हलक्या आणि वाळूकमय जमिनीमध्ये याचं प्रमाण जास्त आढळतं. काळ्या आणि भारी जमिनीत याचं प्रमाण आपल्याला मर रोगाचं कमी आढळते. जमिनीचे तापमान हे जर जास्त असेल आणि ओलावा जर कमी असेल तर या मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आपल्या पिकामध्ये जाणवतो. त्यामध्ये बऱ्याच वेळा नत्रयुक्त खताचा अतिवापर केला, बऱ्याच वेळा काही शेतकऱ्यांचे फोन होतात की बाबा पिकाची वाढ होत नाही, आता पंचवीस तीस किलो एकरी युरिया देऊ का, परंतु या पिकाला युरियाची काहीच गरज नाही. युरिया देण्याचं जर केलं तर याच्यामुळे आपल्याला काय होईल की आपला या मर रोगाचा प्रादुर्भाव वाढवतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की मर रोगाला बळी पडणाऱ्या वाणाचे किंवा जातीचा वापर. बऱ्याच वेळा काय होतं की हरभरा पिकामध्ये आपण घरच्या घरी बियाणं वापरण्याचा शेतकऱ्यांची पद्धत आहे, परंतु ते वाण मागच्या वर्षी मर रोगाला बळी पडलं का, कारण याचा प्रसार बियाण्याच्या मार्फत सुद्धा होतो. त्यामुळे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे की बाजारामध्ये किंवा कृषी विद्यापीठाने जे काही नवीन वाण विकसित केलेले आहे जे की मररोग प्रतिबंधक कारक आहे, तर या वाणाचा वापर आपण जर केला तर याच्यापासून आपली अं, निश्चितच सुटका होऊ शकते. त्यानंतर जर पाहिलं द्वारे पाहू आपण तर हे तुम्हाला दिसतंय की समोर चांगलं झाड वाढलेलं आहे, परंतु मर रोग जेव्हा येतो तेव्हा एकट दुक्कट झाड किंवा पॅचेसमध्ये, असं पॅचेसमध्ये आपल्याला एखादं झाड पिवळसर सुकलेल्यासारखं दिसते. त्यानंतर हे जर झाड पाहिलं तुम्ही तर पूर्ण हे झाड वाळून जाते आणि हे उपटल्यानंतर जर पाहिलं याचा खोडाचं जर चिर चिरून पाहिलं तुम्ही तर याच्यामध्ये जो झायलम फ्लोएम आहे याच्यामधला हा काळपट एक तुम्हाला पट्टी दिसते, याच्यामध्ये अशी काळसर एक शीर दिसते. हे जर दिसले तर समजायचं मर रोग. आता मर रोगाचा प्रादुर्भाव जे काही सॉईल म्हणजे जमिनीत असणारे जे काही बुरशी असतील याच्यापासून या मर रोगाची वाढ होते. तर मर रोगाची वाढ सर्वसाधारणतः जर पाहिलं तुम्ही तर त्याला योग्य पोषक वातावरण निर्माण झालं तर काय होतं की हरभऱ्यांची जे मुळं आहेत याच्याद्वारे काय होते, ही बुरशीची वाढ आत जाते. आत गेल्यानंतर काय होतं, हे आत झाल्यानंतर परत आपला जो झायलम फ्लोएम आहे, व्हॅस्क्युलर बंडल ज्याला म्हणतो, आपलं जे अन्ननलिका असते आत, याच्यात हा वाढत चालतो आणि त्यामुळं हा मुळातून प्रवेश केल्यामुळं काय होतं की अन्नरस हे फंगसची वाढ किंवा बुरशीची वाढ या मुळामध्ये झाल्यामुळे काय होतं की हे झाड अन्नरस, अन्नद्रव्य किंवा पाणी हे घेऊ शकत नाही आणि त्यामुळं काय होतं की वरचे पानं तुम्हाला पिवळसर पडतात काही प्राथमिक अवस्थेमध्ये आणि त्यानंतर हळूहळू झाड सुकायला लागतं. त्या त्या पद्धतीनं आपल्याला याचं याचा प्रसार होतो. आणि या मर रोगाचा प्रसार जर पाहिला तुम्ही तर पाण्याद्वारे किंवा हवेद्वारे किंवा जमिनीद्वारे जमिनीतून. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता सध्या जर मर रोगाचं आपण पाहिलं, पण सध्या परिस्थितीमध्ये आपण काय उपाययोजना करणं गरजेचं आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. त्यामध्ये जर पाहिलं आपण तर सर्वेक्षण, आपल्याला जर वाटलं मर रोग असेल, मुळकूज असेल आपल्या शेतामध्ये पाच ते दहा टक्के जर प्रादुर्भावग्रस्त झाड दिसले तुम्हाला प्रति मीटर ओळ पाच टक्के, तर आपण याचं काय करायचं, सर्वेक्षण केल्यानंतर आर्थिक नुकसानीची पातळी करून उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जर पाहिलं तर मर रोग याच्या आल्यानंतर आपल्याकडे फारशा उपाययोजना नाही, परंतु येऊ नये यासाठी एकात्मिक रोग व्यवस्थापन करणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं याच्यामध्ये आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं उन्हाळी खोल नांगरट करणे. मागच्या वर्षी पुढच्या वर्षी आपल्याला हरभरा घ्यायचा आहे सोयाबीन नंतर किंवा ज्वारी नंतर मक्यानंतर, तर आपण पहिलेच उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करून घेणं गरजेचं उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून जे काही उष्णता तापमान त्या जमिनीचं वाढेल आणि तिच्यानंतर जी त्याच्यामध्ये असणारी फुजारियमची जी बुरशी असेल, फुजारियम ऑक्टोस्पोरियमची, या याच्यामुळे उन्हामुळे एक्सपोज झाल्यामुळे त्याचं प्रमाण कमी होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की पिकांची फेरपालट. या जर मर रोगाचं व्यवस्थापन आपल्याला करायचं असेल तर पिकाची फेरपालट, तुमचा मका असेल, ज्वारी असेल, गहू असेल, या पिकाची जर फेरपालट आपण करू शकलो तर आपल्याला मर रोगाचं प्रमाण आपल्या हरभऱ्यामध्ये कमी प्रमाणात येते. त्यानंतर आपल्याला मर रोगाला प्रतिबंधक असणाऱ्या जातीचा किंवा वाहनाचा वापर अतिशय महत्त्वाचा याच्यामध्ये. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं किंवा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं वेगवेगळे वाहन विकसित केलेले आहेत. या वाहनामध्ये विजय असेल, विशाल असेल, दिग्विजय असेल, विराट असेल, कृपा असेल, कांचन असेल, जॅकी ब्याण्णव अठरा असेल, ही वाहनं जी आहेत ही या रोगाला कमी बळी पडतात. परंतु मर रोग येत असं नाहीच, कारण तुम्हाला माहिती आहे मर रोग सगळं वातावरण, जमिनीची पोझिशन आपली काय आहे, जमिनीची परिस्थिती योग्य पोषक वातावरण झालं, कारण याचे जे बुरशी आहेत ह्या जमिनी किंवा बियाण्याद्वारे प्रसार होतो, म्हणून याच्यामध्ये आपल्याला याचं लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की जास्त तापमान असताना पेरणी करू नये. जास्त जर तापमान आपल्या याच्यामध्ये असेल आणि पेरणी केली तर आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये जाणवतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं की शेणखताचा वापर दहा ते पंधरा बैलगाडी प्रति हेक्टर किमान हा करणंच गरजेचं आहे. जोपर्यंत ऑर्गॅनिक मॅटर, बायोमास आपल्या जमिनीमध्ये राहणार नाही तर त्या असल्यामुळे हवा खेळती राहील, कारण हे पीक आपल्याला सॉइल मॉइश्चर किंवा जमिनीतला ओलावा ज्याला म्हणतो आपण, याच्यावर येणारं पीक आहे, याला काही अति पाणी पाहिजे तसं नाही. म्हणून या गोष्टीने जमिनीमध्ये हवा खेळती आणि कामगिरी करताना थोडीशी रफ जर कामगिरी असेल तर हे आपल्याला पीक, कारण सर्वात महत्त्वाचं हे कोरडवाहू पीक आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण बागायती त्याच्यामध्ये जातोय, परंतु यासाठी आपल्याला जमिनीमध्ये हवा खेळती आणि जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आपल्याला असणं अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला शेणखताचा वापर आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं मर रोगाला प्रतिबंधक वाणाचा वापर केल्याबरोबरच आपण बीज प्रक्रिया, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात, आम्ही त्यांना विचारतो बीज प्रक्रिया केली का नाही म्हणतात. मग बीज प्रक्रिया जर केली नाही आपण, कारण येणाऱ्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की कोणतंही बियाणं असो, हरभरा आणि तूर तर विशेष करून लक्ष देणं गरजेचं आहे. भाजीपाला पिकामध्ये मर रोग येतो, त्यासाठी बीज प्रक्रिया करणं आपण आवश्यक आहे. तर त्या बीज प्रक्रिया केल्याशिवाय जमिनीच्या पोटामध्ये कोणतंच बियाणं टाकायचं नाही, ही शेतकऱ्यांनी खुणगाठ बांधणं गरजेचं आहे. कारण पुढच्या काळामध्ये वातावरण बदलच्या याच्यामध्ये आपल्याला रोगाचा सामना जास्त प्रमाणात करण्याची गरज पडणार आहे, तर त्या दृष्टीनं बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. त्यानंतर आता बीज प्रक्रियेची पद्धती जर थोड्याशा माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये बीज प्रक्रिया करताना मार्केटमध्ये स्वरूपातले तुम्हाला रासायनिक बुरशीनाशक किंवा जैविक बुरशीनाशक मिळतात किंवा लिक्विड फॉर्ममध्ये मिळतात. तर त्या पद्धतीने आपण बीज प्रक्रिया बियाण्याला आवरण देणं गरजेचं आहे, कारण बियाण्याला जमिनीपासून सुद्धा आजार होतात, बियाण्याचे स्वतःचे आजार असतात आणि वातावरणामध्ये सुद्धा आजार होतात. या तिन्ही याच्यापासून जर मुक्तता मिळवायची असेल आपल्याला तर बीज प्रक्रिया, बियाण्याचे लसीकरण हाच एक आपल्याकडे पर्याय आहे. नंतर आपल्याला त्याच्यावर उपाययोजना नाही फारशी, त्यासाठी सीड ट्रीटमेंट अजूनही कोणाचा हरभरा पेरायचा राहिला असेल तर त्यांनी बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरू नये. त्यासाठी मार्केटमध्ये आता तुम्ही हरभरा घेतला तर तुम्ही दोन पद्धतीनं करू शकता. घरच्या घरी तुम्ही ते द्रावण करायचं, गुळाचं द्रावण करा, अडीचशे ग्रॅम गुळ घ्या, एक पाचशे एम एल पाणी घ्या आणि त्यामध्ये ते उकळून घ्या, थंड होऊ द्या आणि तिच्यामध्ये तुमचे काही जे कीटकनाशक असतील म्हणजे बुरशीनाशक असतील पावडर स्वरूपातली ती टाका, बासुंदीसारखं द्रावण करा आणि हळूवारपणे बियाण्याला लावा, सावलीत सुकू द्या आणि त्यानंतर पेरणीसाठी ते बियाणं आपल्याला योग्य राहील. किंवा आता बऱ्याच ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी सीड ट्रीटिंग ड्रम हे जे आलेले बीज प्रक्रिया जो करण्यासाठी कृषी सेवा केंद्रात उपलब्ध आहेत, तर त्याच ठिकाणी बियाणं घेऊन बीज प्रक्रिया बुरशीनाशक घेऊन त्याची बीज प्रक्रिया करून आपण आपल्या पेरणीसाठी त्याचा वापर करावा. यानंतर जर पाहिलं सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आहे की बीज प्रक्रियेचा क्रम. बऱ्याच वेळा आपला काय होतो, क्रम चुकतो, त्यामुळे आपल्याला काय होतं की एफ आय आर म्हणजे जे काही आपल्याला बीज प्रक्रिया करायची, कोणतं बियाणं असो, आपण हरभऱ्याच्या बाबतीत जर विचार केला तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपल्याला बुरशीनाशक पहिले घेणं गरजेचं आहे. एफ म्हणजे फंजीसाईड, I म्हणजे इन्सेक्टिसाइड, आर म्हणजे रायझोबियम. म्हणजे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया ही पहिली करणं, त्यानंतर तुम्हाला पाच ते चार मिनिटांनी कीटकनाशक करणं आहे आणि त्यानंतर पेरणीच्या वेळेस अर्धा घंटा आधी जीवाणू संवर्धन म्हणजे पी एस बी असेल, के एम बी असेल, ट्रायकोडर्मा असतील किंवा सुडोमोनस असेल किंवा इतर जी काही तुम्हाला करायची आहे ती बुरशी जीवाणू संवर्धनाची, हा क्रम आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या क्रमानेच बीज प्रक्रिया केली तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला याचे रिझल्ट मिळतात. नेक्स्ट, हरभऱ्याच्या बाबतीत जर पाहिलं तर मररोग आणि मुळकूज हे प्रामुख्याने आपल्या याच्यामध्ये आढळतात. तर विद्यापीठाचं रिकमेंडेशन याच्यामध्ये आहे की या मर रोगापासून आपल्याला जर मिळवायचं असेल तर यामध्ये तीन ग्रॅम थायरम किंवा कॅप्टन प्रति किलो बियाणाप्रमाणे बीज प्रक्रिया करा. आणि ज्यांना जैविक करायची असेल त्यांनी पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा व्हिरिडी, ट्रायकोडर्मा हार्जेनियम या दोन नावाच्या आपल्याला जैविक बुरशा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, तर त्याची बीज प्रक्रिया करू तुम्ही शकता. त्यानंतर जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये जर बीज प्रक्रिया करायची असेल आपल्याला, कारण आपण याच्या आधी चर्चा केली, याच्यावर एकमेव पर्याय असा आहे की बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केली तर मर रोगाचं प्रमाण आपल्या याच्यामध्ये कमी होते. दोन चार पाच टक्के येईलच, परंतु ते जे प्रमाण होणार आहे तीस चाळीस टक्क्यापर्यंत जाणार ते कमी होतं. तर यामध्ये जे काही यामध्ये जर तुम्हाला जैविक करायची असेल तर याच्यामध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी किंवा सुडोमोनास फ्लोरेसन्स, ट्रायकोडर्मा व्हिरिडी करायची असेल तर चार ग्रॅम प्रति किलो बियाण्याप्रमाणे बीज प्रक्रिया करावी. सुडोमोनास फ्लोरेसन्स नावाचं जे काही जैविक आहे ते जैविकची बीज प्रक्रिया करायची असेल तर दहा ग्रॅम प्रति किलो बियाणं बीज प्रक्रिया करायची, किंवा एकत्रित दोन्हीची बीज प्रक्रिया केली तर अतिशय उत्तम त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट मिळतात. त्यानंतर रासायनिक बुरशीनाशक मार्केटमध्ये आहे, त्यामध्ये कार्बेन्डिझम किंवा थायरम जवळपास दोन ग्रॅम प्रति किलो बियाण्याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची. त्यानंतर एक मार्केटमध्ये थायरम प्लस कार्बेन्डिझम एक ग्रॅम थायरम घ्या किंवा दोन ग्रॅम कार्बेन्डिझम घ्या, याची सुद्धा आपण बीज प्रक्रिया करू शकतो. हे मर रोगासाठी अतिशय उपयोगी आहे. त्यानंतर आता एक कॉम्बिनेशनचा प्रॉडक्ट मार्केटमध्ये आलेला आहे, carboxin thirty seven point five अधिक thiram thirty seven point five म्हणजे तीन ग्रॅम, अडीच ते तीन ग्रॅम प्रति किलो बियाणाप्रमाणे बीज प्रक्रिया करून पेरणी करावी. यामध्ये विद्यापीठाचं रिकमेंडेशन असं आहे की तुम्ही प्रथम रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची आणि पेरणीच्या वेळेस जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची. समजा आता मला सी ट्रीटमेंट करायची तर पहिली मी काय करणं गरजेचं आहे की रासायनिकची, त्यानंतर जेव्हा मी पेरणीला जाईल पेरणीच्या आधी अर्धा घंटा आपण जे काही जैविक आपल्याकडे उपलब्ध असेल, ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, ही जर असेल तर याची बीज प्रक्रिया करून नंतर पेरणी करावी. याची अतिशय चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आलेले आहे. कृषी विज्ञान केंद्रांनी मागच्या तीन चार वर्षापासून याच्यावर ट्रायल घेतलेले आहे, त्याचे रिझल्ट अतिशय चांगले आलेले आहे. त्यानंतर जर आता सद्य परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा पेरणी झालेली आहे, हरभरा मरत आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये आता काय करणे गरजेचं आहे तर त्यामध्ये ड्रेंचिंग म्हणजे ज्याला आवळणी म्हणतो आपण, कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की फवारणी केली तर फवारणीनं उपयोग होत नाही, कारण रोग हा जमिनीमध्ये आहे, मुळामध्ये आहे, तुम्हाला त्याचं ड्रेंचिंग केल्याशिवाय त्याचा म्हणजे रिझल्ट मिळणार नाही, नाही तर मग निश्चित फवारणी होईल आणि त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून यासाठी विद्यापीठांना किंवा जे काही लेबर क्लेमनुसार जे काही बुरशीनाशक आहे त्यामध्ये कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे, त्यानंतर thiophanate methyl seventy W P म्हणजे रोको नावानं मार्केटमध्ये ते प्रचलित आहे, त्यानंतर मँकोझेब आहे पंच्याहत्तर W P at the rate तीस ग्रॅम त्यानंतर मेटॅलॅक्झिल चार पर्सेंट प्लस मँकोजेब हे एक संयुक्त बुरशीनाशक आहे. याची तीस ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण पंपाचं नोझल जर साधं केलं, ड्रेंचिंग जर याची केली प्रत्येक तासाला, तर याचा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट होतात. क्विक रिझल्ट पाहिजे असतील तर त्याच्यासाठी हे आपल्याला एक याच्यामध्ये काळजी करणं गरजेचं आहे. याची फवारणी केली तर याचे फारसे रिझल्ट मिळत नाही, फक्त याचे ड्रेंचिंग करायचं. परंतु ड्रेंचिंग करताना इतकं सोपं नाही, एका एकराला दहा ते पंधरा पंप आपल्याला लागणार आहे, कारण जवळ याच्या अंतरावर पीक पेरतो आपण हे, तर याचा आपल्याला जे करताना तर पंपाचं साधं नोझल करायचं आणि थोडं फास्ट जर चाललं आपण आणि पंपाचे जे किंवा त्याचे जे नोझल असेल त्याचे जे तुषार आहे ते थोडेसे धार झाली पाहिजे तयार त्याची, अशा पद्धतीने आपण ते करायचे. त्यानंतर याच्यामध्ये सर्वात एक चांगलं आहे की ट्रायकोडर्मा हर्जेनियम आहे, ट्रायकोडर्मा व्हिरिडी आहे, सुडोमोनस फ्लोरोसन्स आहे. हे जर आपण वापरले तर याच्यामध्ये बरेच लोक काय करतात की ठिबकनं पाणी देतात. याच्यामध्ये दोन पद्धती आहे, एक तर तुम्ही ड्रेंचिंग सुद्धा करू शकता. ड्रेंचिंग जर करायची असेल तुम्हाला तर तुम्ही शंभर ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये ट्रायकोडर्मा घ्या, त्याच्यामध्ये तुम्ही त्याचं ड्रेंचिंग करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की ब्रॉडकास्टिंग ज्याला म्हणतो फेकणं शेतामध्ये, बऱ्याच वेळा काय करायचं की दोन किलो ट्रायकोडर्मा असेल किंवा कोणती जैविक बुरशी असेल, हे दहा ते पंधरा किलो शेणखत घ्यायचं चांगलं कुजलेलं आणि त्यामध्ये हे मिक्स करून दहा ते बारा दिवस आपलं दोन ते तीन दिवस आपल्याला एखाद्या सावलीमध्ये ठेवणं आहे आणि त्याचं ते कल्चर वाढवणं. आणि हे काय करायचं, जेव्हा तुम्ही स्प्रिंकलची शिप मारणार आहे त्याच्या आधी तुम्ही जर हे फेकून दिला आपल्या शेतामध्ये एकरी दोन किलो, म्हणजे तुमचं दोन किलो ट्रायकोडर्मा हे जर तुम्ही दोन ते तीन दिवस दहा ते पंधरा वीस किलो शेणखतामध्ये जर ठेवला आणि तो जर वाढवला आणि तो जर शेतामध्ये फेकला आणि त्यानंतर तुम्ही स्प्रिंकलची शिप सुरू करून द्या तर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने रिझल्ट होते. कारण ड्रेंचिंग करणं हरभऱ्यामध्ये एवढं सोपं नाही, इथं जरी सांगणं मला वाटत असेल परंतु प्रत्यक्ष फील्डवर करताना म्हणून या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने सोयीस्कर पडेल, कारण फवारणी जर करायची असेल तर तुम्हाला ते नोझल ढिल्लं करायचं आणि त्याची धार पडली पाहिजे याची काळजी करायची आणि एकरी किमान दहा ते बारा पंप लागले पाहिजे याची काळजी जर आपण घेतली तर मला वाटतं याचं आपल्या या रोगाचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण होतंय. तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या पिकामध्ये आपण मर रोगाचं अशा पद्धतीने व्यवस्थापन करा. विशेष करून मर रोगाचं जर पाहिलं आपण, तूर असेल, हरभरा असेल, तर यामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया हा एकमेव पर्याय चांगला आहे. त्यानंतर आपण कोणती उपाययोजना नाही असली तर त्या पद्धतीने तुम्ही ते करावं. तर धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनाबद्दल. काही प्रतिक्रिया आहेत. अभय खाते नमस्कार म्हणतायत, तसेच जय किसान महिला पुरुष आणि शेतकरी गट कांडी तेज हेही आपल्याशी जोडले गेले. तर धन्यवाद तुमचे, कारण तुम्ही रेग्युलर वेबिनार्स अटेंड करतात. तर अंजली शर्मा यांनी असा प्रश्न विचारलाय की पानावर पिवळे टिपके कशामुळे पडतात?
हरभरा पानावर पिवळे
पाना अल्टरनेरिया, हा अल्टरनेरिया ब्लाइट म्हणतात त्याला. बऱ्याच वेळा काय होतात की ते पहिले ब्राऊन कलरचे ठिपके असतात आणि त्यानंतर काय होतं की ते ठिपके आपल्याला काळसर दिसतात, त्याला अल्टरनेरिया ब्लाइट म्हणतात. त्याला साप नावाचं बुरशीनाशक जर असेल तर हे दोन कॉम्बिनेशनचा प्रॉडक्ट आहे, तो जर त्याची फवारणी केली तर त्याचं व्यवस्थापन होईल.
नक्कीच सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बंधूंनो, जसं सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की मर रोग आल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा तो येऊच नये म्हणून आपली खोल नांगरट असेल किंवा बीज प्रक्रिया असेल यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. इंग्रजीमधनं पण एक म्हण आहे, precaution is better than cure, म्हणजे उपचारापेक्षा आधीच प्रतिबंध करा आणि तेच आपल्याला मर रोगाच्या बाबतीत करायचंय आणि त्याच्याकडे कानाडोळा करूनही आपल्याला चालणार नाहीये. शिवाय आपल्याला झाडाच्या मुळाजवळ आळवणी करणंही महत्वाचं आहे, कारण या रोगाला रोगापासून जर आपल्याला पूर्णतः बाहेर यायचं असेल तर केवळ फवारणीच्या भरोशावरही राहून आपल्याला होणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटतेय ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत देखील ही माहिती पोहोचवा. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. मी सरांचे पुन्हा एकदा आभार मानते आणि हा वेबिनार.